पुरात अडकलेल्या पुणेकरांचा रात्री शाळांमध्ये मुक्काम. पाऊस थांबल्यानं मोठा दिलासा, तर परिस्थिती पूर्वपदावर यायला सुरुवात. चंद्रकांत पाटलांकडून पाहणी. कोल्हापुरात पुराचं पाणी शिरायला सुरुवात. बसंत बहार टॉकीज रोड, जयंती नाला परिसर आणि शाहूपुरी कुंभार गल्लीत पाणीच पाणी. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये पार पडली बैठक. राज्यातली पूरस्थिती आणि विधानसभेबाबत चर्चा झाल्याची शक्यता. पुणे कोल्हापूरसह पूर असणाऱ्या ठिकाणी शाळांना सुट्टी जाहीर. प्रशासन अलर्ट मोडवर, तर मुंबईतील शाळा मात्र सुरू राहणार. मुंबई कोकणासह आजही घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अलर्ट. पावसाचा जोर कायम राहिल्यास अनेक भागात पूरस्थिती उद्भवण्याची शक्यता. मुसळधार पावसानं कोकणातल्या नद्याही तुडुंब. कुंडलिका, सावित्री आणि अंबा नदी धोका पातळीवर, तर अनेकांच्या घरात पाणी शिरलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या दिल्लीला जाणार. उद्या नीती आयोगाची राष्ट्रपती भवनात बैठक. अमित शहा मोदींसोबत शिंदेंची वेगळी बैठक होण्याची शक्यता. नागपुरात पुन्हा हिट अँड रन. कार चालक महिलेनं 3 दुचाकी चालकांना उडवलं. फोनवर बोलत भरधाव कार चालवताना अपघात. रेल्वे रुळावर बस अडकली. 40 विद्यार्थी थोडक्यात बचावले. तर नागपूरच्या खापरखेडा रेल्वे क्रॉसिंगवरची ही घटना. स्कूल बस जाताना अचानक रेल्वे फाटक बंद झाल्याचा परिणाम.